हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण Puff Sleeves कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत. मी इथे पेपर पॅटर्न व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. 36 साईज चेस्टचं हे पॅटर्न आहे. आता या पॅटर्नपेक्षा अस्तरचं पॅटर्न जे आहे कापड ते जवळजवळ अर्धा इंच मी इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण आपण इथे प्लेट्स टाकत असतो त्यामुळे कापड वरच्या बाजूने कमी पडतं, म्हणून जे पेपर पॅटर्न आहे त्यापेक्षा अर्धा इंच अस्तरचं कापड घेतलेलं आहे. आता हे अस्तरचा पॅटर्न आहे ते आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण ज्या कापडापासून sleeves बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी ब्लाऊजचं जे कापड घेतलेलं आहे ब्लाऊज पीसचं, हा त्या कापडाचा भाग आहे. तर आता आपण इथं ही sleeves साडीच्या कापडापासून बनवणार आहोत. ब्लाऊजला मॅचिंग अशी ही sleeves, ब्लाऊज वेगळं आणि साडीचं sleeves वेगळी, अशी खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतं हे. तर मी साडीचा हा एक भाग घेतलेला आहे, जवळजवळ हे 5 मीटर कापड आहे, कारण जे अस्तरचं कापड आपण कटिंग केलेलं आहे त्यापेक्षा जवळजवळ 1 इंच कापड आपल्याला हे एक्स्ट्राचं घ्यावं लागतं, कारण ज्यावेळेस आपण या कापडावरती प्लेट्स टाकतो तर कापड कमी पडण्याची शक्यता असते, म्हणून कापड कमी पडू नये म्हणून हे कापड एक्स्ट्राचं घ्यायचं असतं. तर आता हे साडीचं कापड आहे, ह्याची मी सरळ कटिंग करून घेते अगोदर. आता हे जे अस्तरचं कापड आहे त्यापेक्षा साडीचं कापड डबल घ्यायचं आहे, म्हणजे डबल घडी करून मग अस्तरचं कापड ठेवायचं आहे. मी तुम्हाला इथे मेजरमेंट दाखवते. हे जे अस्तरचं कापड आहे त्यापेक्षा 1 इंचाचं एक्स्ट्राचं कापड ठेवायचं आहे आणि बाकीचं जे कापड आहे ते इथे मी कट करून घेणार आहे, कारण हे एकसारखं कापड नाही. तर वरच्या बाजूने 1 इंच एक्स्ट्राचं कापड ठेवून बाकीचं कापड कट करून घ्यायचं आहे. आता इथे या कापडाचं मी कटिंग करून घेतल्यानंतर ह्याला डबल घडी घालत आहे. आता या घडीवरती आपण अस्तरचं कापड ठेवून बघूया. तर हे जे अस्तरचं कापड आहे यापेक्षा हे डबल कापड घेतलेलं आहे ज्याच्यावरती आपण प्लेट्स टाकणार आहोत. तर आता हे अस्तरचं कापड मी बाजूला ठेवते आणि या कापडावरती आपण प्लेट्स टाकून घेऊया. त्याआधी प्लेट्स टाकून घेण्याच्या अगोदर दोन्ही बाजूने जवळजवळ आपण 4 ते 3.5 इंचाचं मार्जिन सोडायचं असतं. इथे हेवी साईज चेस्ट आहे त्यामुळे मी जवळजवळ 4 इंच मार्जिन दोन्ही बाजूने सोडणार आहे. आता हे मार्किंग करताना मी हे कापड असंच फोल्ड ठेवलेलं आहे आणि दोन्ही ओपन बाजू आहे त्या बाजूकडून मी 4 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता या मार्किंगवरती मी छोटेसे कट देऊन घेत आहे, कारण आपण ज्यावेळेस प्लेट्स टाकू त्यावेळेस आपल्या लक्षात आलं पाहिजे म्हणून मी इथे मार्किंग केलेलं आहे आणि त्या मार्किंगवरतीच छोटे छोटे कट देऊन घेत आहे.
पाहू शकता आता इथे वरच्या बाजूने मी कट दिलेला आहे आणि असाच कट खालच्या बाजूने पण देऊन घेतलेला आहे. आता या कापडाची उलटी आणि सुईची बाजू पाहायची आणि सुईच्या बाजूकडून आपण प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. तर प्लेट्स टाकताना जे आपण मार्किंगचं जे कट दिलेला आहे त्या कटपासून पुढे प्लेट्स टाकायच्या आहेत. इथे पाहू शकता हा इथे कट दिसत आहे 4 इंचाचा, तिथपासून पुढे तुम्ही प्लेट्स टाकायच्या आहेत. प्लेट्स जवळजवळ आपण 1 इंच रुंदीच्या प्लेट्स टाकणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्स पण घेऊ शकता. मी इथे जवळजवळ 0.75 इंच ते 1 इंच रुंदीच्या प्लेट्स घेणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. प्लेट्स टाकताना हाताने टाकायच्या आहेत आणि जर हाताने प्लेट्स टाकायला अवघड जात असेल तर असं एखाद्या टोकदार वस्तूची मदत घ्यायची आहे. आता इथे मी छोटासा स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे आणि बरोबर सारखंच मार्जिन पकडून मी या प्लेट्स टाकून घेत आहे. हे अशा पद्धतीने वरचं कापड व्यवस्थित सेट करायचं आहे. प्लेट्स कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. प्लेट्स जर कमी जास्त झाल्या तर स्लीव्हचं लुक बराबर दिसत नाही, तर छान लुक यावं म्हणून एकसारख्या प्लेट्स असणं गरजेचं आहे. म्हणून इथे तुम्ही व्यवस्थित मार्जिन घेऊन प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या सर्व प्लेट्स एक एक करून टाकून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवर जर नवीन असताल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि जर हा व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्टिचिंग व कटिंग करण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट करून अवश्य सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. आता आपण यावरच्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. या बाजूने जवळजवळ आपण 4 इंचापर्यंत या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. या बाजूने 4 इंचाचं मार्जिन झालं की या प्लेट्स टाकणं बंद करायचं आहे. आता हा भाग अशा पद्धतीने आता उलटून बाजूला घ्यायचा आहे. आता पुढच्या बाजूने पण सेम जशाच बॅक साईड वरच्या बाजूने जशा प्लेट्स टाकल्यात तशाच खालच्या बाजूनेही प्लेट्स टाकायच्या आहेत आणि प्लेटची तोंड पण त्याच बाजूने ठेवायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता या प्लेट्सचं तोंड मी त्याच बाजूने ठेवलेलं आहे जे वरच्या बाजूने तोंड आहे. आणि एक एक करून अशा प्लेट्स व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत आणि मग एक एक करून ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. मार्जिन सारखं ठेवायचे आणि एकसारख्या सरळ प्लेट्स आल्या पाहिजे, त्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित हाताने सेट करत या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. पाहू शकता इथे मी अशा सेट करून व्यवस्थित प्लेट्स टाकून घेत आहे.
आता या प्लेट्स टाकून झाल्यानंतर हे कापड अस्तरचं ठेवून पाहायचं आहे. जर कमी जास्त असेल तर एखादी कडेची प्लेट्स तुम्ही उसवू शकता, सॉरी कमी असेल तर उसवू शकता, जास्त असेल तर गरज नाही. आता आतल्या बाजूकडून हे अस्तरचं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पिन लावून घ्यायचे आहेत आणि मग ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. जी फ्रंट बाजू आहे त्या फ्रंट बाजूकडून प्लेट्सची तोंडं येतील अशा पद्धतीने हे अस्तर वरच्या बाजूने सॉरी आतल्या बाजूने लावून घ्यायचं आहे आणि मग अस्तरच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना काळजीपूर्वक शिलाई मारायची आहे, कारण जिथे प्लेट्स आहे तिथे हाताने व्यवस्थित कापड अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे आणि मग प्लेट्स मारायच्या. प्लेट्सची तोंडांची दिशा बदलणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग मारून घ्यायच्या आहेत शिलाई. आता पाहू शकतो आपण वरच्या बाजूने. आणि आता आपण जे कडेने जे कापड आहे एक्स्ट्राचं ते कट करून घेणार आहोत. हे पाहू शकता व्यवस्थित जसं आपण अस्तरचं कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने जे कापड ठेवायचे आणि बाकीचं जे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण इथे गोटपट्टीसाठी मी ही जी पट्टी घेतलेली आहे हे ब्लाऊजचं कापड आहे. तर जवळजवळ मी ही 1.5 इंच रुंद आणि लांबी जेवढी आपल्या स्लीव्हच्या दंडेघेरची लांबी आहे तेवढी लांबी घेतलेली आहे टोटल. आणि आता स्लीव्हच्या आतल्या बाजूने ही पट्टी अशा पद्धतीने एक 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून जोडून घ्यायची आहे. पाहू शकता पट्टी पूर्ण जोडून झाली की ही sleeves अशा पद्धतीने ठेवून ही पट्टी अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूने घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने जिथे आपण ही पट्टी या स्लीव्हच्या दंडघेराला जोडली आहे तिथेही एक दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारून झाल्यानंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आणि परत एकदा फोल्ड करून घ्यायची आहे आणि हा गोट व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. या गोटचं अंतर जवळजवळ पाऊण इंचापेक्षा जास्त आणि पाव इंचापेक्षा जास्त आणि अर्धा इंचापेक्षा कमी एवढं झालेलं आहे. तुम्हाला हवी तेवढी लांबी रुंदीची तुम्ही पट्टी ठेवू शकता, त्यासाठी कापडही कमी जास्त ठेवावं लागेल. आता ही गोट पट्टी जोडून झाल्यानंतर आपल्या स्लीव्हजचा लुक असा दिसतो. आता मी तुम्हाला तुमच्यासाठी फक्त फिटिंग करून दाखवत आहे. पाहू शकता फिटिंग केल्यानंतर स्लीव्हजचा लुक कसा दिसेल. तसं तुम्ही जोडताना फ्रंट बाजू ब्लाऊजच्या फ्रंट बाजूला जोडायची आहे आणि बॅक साईड बॅक बाजूला जोडायची आहे. पाहू शकता इथे आपली Puff sleeves design तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी.